अचलपूर तहसील अंतर्गत येणाऱ्या असदपूर प्रकल्पग्रस्त वस्तीतील प्रशासनाचा भोंगळा कारभार हा समोर आला आहे आणि याच मुद्द्याला घेऊन पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष नरेंद्र पडोळे यांनी थेट आंदोलन ठिय्या सुरू केले आणि आज चक्क ते टाकीवर चढून आंदोलन सुरू केले. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार आणि मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आहे सहारा समाचारमध्ये. अचलपूर तालुक्यातील असदपूर शहापूर पुनर्वसनमध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केला आहे उबाठा शिवसेनेचे अमरावतीचे जिल्हा प्रमुख नरेंद्र पडोळे यांनी. आणि या संपूर्ण पुन्हा त्यांनी ठिय्या आंदोलन जे आहे ते सुरू केलं होतं. काल आपण सहारा समाचारच्या वृत्तांकनामध्ये बघितलं आणि आज पुन्हा एकदा ते शोले स्टाईल आंदोलन त्यांनी सुरू करत थेट पाण्याच्या टाकीवर ते चढले आहेत. सहारा समाचारचे प्रतिनिधी यांनी आपले जीव धोक्यात घालून ते पाण्याच्या टाकीवरती चढत त्यांनी नरेंद्रजी पडोळे, जे की आंदोलक आहेत, नरेंद्र पडोळे यांची प्रतिक्रिया घेतली आहे. पाहूया सहारा समाचारचा पुढील आढावा.
सांगितलं होतं की शिवसेनेचा पवित्रा हा दुसऱ्या टप्प्याचा एकदम अतिशय घातक पवित्रा घेतलेला आहे आणि संपूर्ण शिवसेनेचे कार्यकर्ते आणि जिल्हा प्रमुख नरेंद्र पडोळे हे आज टाकीवर चढलेले आहेत. आणि टाकी म्हटली की टाकीची आपण निकृष्ट आपण दाखवलेली आहे की तळे गेलेल्या आहे टाकीला आणि हे जे ग्रिल लावलेली आहे या पद्धतीची टाकी कुठेच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार नाही. परंतु जे बांधकाम झालेलं आहे तो वेगळ्या पद्धतीचं झालेला आहे आणि हे टाकीमध्ये जे पक्षी पडलेले आहेत त्याच्यामध्ये जे जीवजंतू आहेत आणि जे घाण त्या गावातील लोकांना पाजण्यात येते ती टाकी आज आपण या टाकीवर आलेला आहे आणि यासोबतच आपण त्यासोबत संपूर्ण माहिती जाणून घेऊ. काय सांगाल, आता काल तुम्ही जो ठिय्या आंदोलन केला होता, आजचा पवित्रा दुसऱ्या टप्प्यातला एकदम टाकीवर आहे आणि जे टाकीवर चढताना म्हणजे एक भीतीचं वातावरण निर्माण आहे आपल्या मनामध्ये की आपण चढू शकत नाही, अशा ठिकाणी आपण तिथे चढलेलं आहे. काय पुढची भूमिका राहणार?
पहिल्या टप्प्याचं आंदोलन आपण निंबारी येथील सापन नदीकाठी केलं. त्या ठिकाणी संपूर्ण अधिकाऱ्यांनी मला आश्वासन दिलं होतं की आम्ही जे दोषी अधिकारी यांच्यावर चौकशी समिती नेमून कारवाई करू आणि ज्या जमिनी भूसंपादन करायच्या आहेत त्या करून घेऊ. ज्या गावाचं अजूनही भूसंपादन झालं नाही, ज्यांचं आपण पुनर्वसन झालं नाही अशा गावांचं पुनर्वसन करू. परंतु ते अद्यापही त्यांनी न केल्यामुळं खऱ्या अर्थानं मी काल सन्माननीय या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांचं विमान अपघातात मृत्यू झाल्यामुळं मी हे आंदोलन 11 वाजता न करता त्यांचं पूर्ण विधी झाल्यानंतर मी त्यांना श्रद्धांजली आणि शोकसभा घेऊन 3 वाजता हे आंदोलन सुरू केलं.
3 वाजता आंदोलन सुरू केल्यानंतर हे निगरगट्ट अधिकारी काल एकही इकडे फिरकला नाही आणि न फिरकल्यामुळं मला खऱ्या अर्थानं माझा दुसरा टप्पा आंदोलनात म्हणजे दुसरी रूपरेषा आहे. मी सांगितलं आहे, निवेदनात पण सांगितलं आहे त्यांनी की माझ्या रूपरेषा आंदोलनाच्या बदलत राहणार आहे. मी आज कठोर निर्णय घेतला. मी या निकृष्ट पाण्याच्या टाकीवर चढलो आणि 5 वाजेपर्यंतचा मी त्यांना अवधी दिला. 5 वाजेपर्यंत जर हे अधिकारी येऊन यावर माझी एक समिती मी खाली नेमली आहे. त्यामध्ये दोन्ही सरपंच आहे, गावाचे प्रतिष्ठित नागरिक आहेत, आमचे शाखा प्रमुख आहेत, पक्षाचे सुद्धा पदाधिकारी आहेत, त्यामध्ये आमदार गजानन लवटे सुद्धा येणार आहेत. आणि ह्या सर्व गोष्टी आणि परागभाऊ गुडदे जिल्हा प्रमुख सुद्धा या ठिकाणी आता थोड्या वेळात पोहोचणार आहेत. आणि हे निगरगट्ट अधिकारी अद्यापही या ठिकाणी न येणं म्हणजे हे दुर्दैवी बाब आहे. आणि एवढा मोठा भ्रष्टाचार अधिकाऱ्यांनी केला की त्यामुळं त्यांना इथे येण्यासाठी तोंडच राहिलेलं नाही. म्हणून मी आता या पाण्याच्या टाकीवर 5 वाजेपर्यंतचा अवधी त्यांना दिलेला आहे. 5 वाजता नंतर याच टाकीवर मी उग्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहे. त्यामध्ये माझा जीव गेला तरी बेहतर.
हे होते आपल्यासोबत जिल्हा प्रमुख नरेंद्र पडोळे. यांनी सांगितलं आहे की 5 वाजेपर्यंतचा अवधी दिला आहे. प्रशासकीय अधिकारी अजूनपर्यंत आलेला नाही. काल माजी खासदार अनुराधा गुढे हे सुद्धा इथं आलेले होते आणि नुकतेच आता या संदर्भातला जो त्यांनी आढावा दिलेला आहे, जर कदाचित 5 वाजेपर्यंत अधिकारी आले नाही तर यापेक्षाही मोठा पवित्रा ते आज पाण्याच्या टाकीवर घेणार आहे, हे सुद्धा आपल्या सहारा समाजाच्या माध्यमातून सांगितलं आहे. आता बघतो आपण की सहारा समाजाच्या माध्यमातून पुढील भूमिका यांची काय राहणार आहे. प्रत्येक अपडेट आपण सहारा समाजाच्या माध्यमातून दिलेला आहे. असदपूर आणि शहापूर या पुनर्वसनाचा जो मुद्दा होता तो तापलेला होता आणि काल नुकतेच शिवसेनेचे जिल्हा प्रमुख नरेंद्र पडोळे यांनी असदपूर पुनर्वसन ठिकाणी त्यांनी ठिय्या आंदोलन केला होता आणि या ठिय्या आंदोलनामध्ये असदपूर येथील सरपंच आणि शहापूर येथील सरपंच आणि कार्यकर्ते शिवसेनेचे काल त्या ठिय्या आंदोलनामध्ये सामील होते आणि आज ठिय्या आंदोलन वेगळं रूप धारण केलेलं आहे. आणि आज नुकतंच शिवसेनेचे कार्यकर्ते पुनर्वसनमधील जे टाकी बांधकाम केलेलं आहे, निकृष्ट दर्जाची टाकी, आणि त्यासाठी तिथे आज त्या जो आंदोलनाचा पवित्रा आहे तो पवित्रा आता टाकीवर गेलेला आहे आणि सर्व कार्यकर्ते टाकीवर चढलेले आहेत. आणि त्या संदर्भातच आपल्यासोबत येथील असदपूर येथील सरपंच आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. काय सांगाल, कालचा पवित्रा वेगळा होता आणि आज नुकतंच तुम्ही पवित्रा घेतला की टाकीवर चढले?
आज आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. आमचे नरेंद्र भाऊ पडोळे हे टाकीवर चढले आहे. हे जे निकृष्ट दर्जाचे इथं MGPचं हे टाकीचं काम हे MGPचं आहे. MGPची विहीर आहे. विहिरीहून इथे टाकीवर पाणी येते. ह्या टाकीचं एवढं निकृष्ट दर्जाचं काम केलं आहे की हे याचे पोपळे वगैरे हातानं निघत आहे. तसेच बाकी इतर या पुनर्वसनामधले जे कामं केले आहे हे कामं एकदम निकृष्ट दर्जाचे. शाळा आहे, अंगणवाडी आहे, जिल्हा परिषद शाळा उर्दू आहे, समाज मंदिर आहे, हे असे जे काही कामं झालेले आहेत याच्यावर अधिकाऱ्याची वाच नसताना याच्यात फार मोठा घोळ झालेला आहे. घोळ झाल्यामुळं, कारण की मी एक गावचा सरपंच असल्यानं, प्रथम नागरिक असल्यामुळे माझ्याजवळ ज्या समस्या या पुनर्वसनमधल्या येते तेव्हा आम्ही त्यांना तोंड देऊ शकत नाही, कारण ते आम्हाला यांनी पण हे जेव्हा कामं केले तेव्हा कोणत्याही सरपंचाला यांनी विश्वासात घेतलं नाही. जेव्हा विश्वासात जर घेतलं, जे काम चालू होते आपण चांगले काम करून घेतो, यांनी घोळ करून सर्व किंवा तसेच जे प्लॉट कोणाचे मागचे पुढं पुढचे मागं असे पैसे घेऊन कामं केले आहे म्हणते. मी तर हे कामं 2020चे आहे. मी 20 नंतर 22-23 मध्ये सरपंच झालो. 23 मध्ये 23 पासून मी हा कार्यभार पाहत आहे.
यामध्ये आपल्याला दिसत आहे एक मोठा भ्रष्टाचार झालेला आहे, परंतु आज जो पवित्रा घेतला आहे या पवित्रा आता नरेंद्र भाऊ सोबत आपण सर्वजण सोबत आहे. आता या पवित्रा याच्यापेक्षा तीव्र होऊ शकते का?
हा नरेंद्र भाऊच्या पाठीशी आम्ही आहोत, आंदोलन करते पण आहोत. सर्व जे आम्ही गावातील आमची ग्रामपंचायतचे 11ही सदस्य 12ही सदस्य यात आम्ही सामील करून आणि आंदोलनात तीव्र झाल्यावर आम्ही यांच्या पाठीशी राहू.
आपल्यासोबत येथील जे ग्रामस्थ आहे त्यांचंही या पुनर्वसनमध्ये घर गेलेलं आहे, परंतु जे यांच्या पुनर्वसनामध्ये कुठेतरी दुजाभाव झालेला आहे. ज्यांचं गरज नाही आहे त्यांना पुनर्वसनमध्ये घेतला आणि ज्यांची आवश्यकता आहे त्यांना सोडून दिला. अशातच जे यांचं घर खाली आहे आणि वरवाल्याला पुनर्वसन घेतला, अशा संदर्भात यांची तक्रार आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहे. काय सांगाल या पुनर्वसनामध्ये घोळ झालेला आहे या संदर्भात?
पुनर्वसनच्या बाबतीत म्हणाल तर इथं खूप सारा भ्रष्टाचार दिसूनच पडते. आता हे सरपंच साहेबांनी सांगितलेलंच आहे की सिमेंटचं जर कॉन्क्रीटचं काम जर हाताने निघत असेल तर यापेक्षा दुर्दैव काय आहे?
तुमच्या घराचा प्रश्न जो तुम्ही सांगितला, काय आहे तो विषय?
माझ्या घराच्या बाबतीत तर एवढी मोठी शोकांतिका केली ह्या पुनर्वसनच्या बाबतीत. माझं जे घर आहे, माझं पिढीजात घर आहे, माझ्या आजोबाच्या हातचं, त्याच्यामध्ये 3 हिस्से झालेले आहे, 3 भावाचे पैकी एक हिस्सा माझा आहे. माझा हिस्सा त्यांनी वारंवार तिसऱ्यांदा आता मला परत त्यांनी पत्रव्यवहार करून सांगितलं की तुमचं नियत पातळीच्या घर वर येत आहे म्हणून तुम्हाला संपादनातून वगळण्यात येत आहे, असं मला 1 तारखेला अन्न कार्यकारी अभियंत्याचं पत्र मिळालं. मी जेव्हा जेव्हा त्या अनुषंगानं पत्रव्यवहार केला, जिल्हाधिकारी साहेब, त्याच्यानंतर आपले पालकमंत्री साहेब, त्याच्यानंतर जलसंपदाचे वरिष्ठ अधिकारी,
पण बाकीच्या भावांना तुमच्या तिच्या घेतलं का?
माझ्या सर्व घरातले जेवढे काही आहे माझे हिस्से सर्व गेलेले आहे, फक्त माझाच हिस्सा वगळलेला आहे वैयक्तिक, आणि माझ्यावर त्यांनी पूर्णपणे अन्याय केलेला आहे या पुनर्वसनाच्या बाबतीत.
हे होते आपल्यासोबत देऊळकर आणि इथे ग्रामस्थ सांगितलं पुनर्वसनामध्ये घोळ झालेलाच आहे, पण पुनर्वसन जे करत असताना ज्या अटी असतात, त्या बांधकाम कशा कराव्या, कशा पद्धतीच्या असतात, त्याचा आराखडा बनतो, परंतु कुठल्याही प्रकारचा आराखडा इथं बनवला गेला नाही आहे. आणि जे थुक्याला थुका लावून जे बांधकाम केलेलं आहे, आपण कालच बघितले आहेत की वट्यापासून तर ग्रामपंचायत पासून तर स्वच्छतागृह जे मूत्रीगृह आहे ते सुद्धा आतापर्यंत पडण्याच्या अवस्थेमध्ये आहे. आणि ही जी पाण्याची टाकी आहे त्या पाण्याच्या टाकीमध्ये तळे गेलेले आहेत आणि ज्या पद्धतीने पाण्याची टाकी व्हायला पाहिजे त्या पद्धतीने झाली नाही आणि पूर्ण आराखडा वेगळाच दिसला. आणि यामध्ये चढताना तारेवरची कसरत करावा लागतो आणि यामध्ये कुठल्याही वॉटर सप्लायचा कर्मचारी टाकी साफा करण्यासाठी जाऊ शकत नाही. त्यामुळे आज त्यामध्ये पक्षी आणि घाण पडलेली आहे, परंतु तोच घाणीचा पाणी या पुनर्वसन जे लोक आले आहेत यांना पाजण्यात येत आहे. त्यासाठीच मोठा पवित्रा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख नरेंद्र पडोळे यांनी घेतलेला आहे आणि आज ते टाकीवर चढलेले आहे. यापेक्षा उग्र रूप ते धारण करणार आहे.